आजचे चालू घडामोडीवरील अतिशय महत्त्वाचे प्रश्न. पोलीस भरती, MPSC सर्व स्पर्धा परीक्षांसाठी यावर प्रश्न विचारले जातात. अतिशय कमी वेळामध्ये आपण हे प्रश्न घेतो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर पाहूया आजचा पहिला प्रश्न. धावत्या ट्रेनमध्ये ATM असलेली भारतातील पहिलीच एक्सप्रेस कोणती? तर त्याचं योग्य उत्तर आहे पंचवटी एक्सप्रेस. प्रश्न 2, भारताचे पहिले अंडर वॉटर मेट्रो कुठे आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे कोलकाता येथे. प्रश्न 3, जगातील सर्वात उंच रेल्वे पूल कोणता आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे चिनाब पूल. प्रश्न 4, मेघालय राज्याचे राज्यपाल कोण आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे CH Vijay Shankar. प्रश्न 5, भारतीय रेल्वेचे मुख्यालय कुठे आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे नवी दिल्ली येथे. प्रश्न 6, इंडियन सुपर लीग 2025मध्ये कोणत्या संघाने ISL cup जिंकला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे मोहन बगान. प्रश्न 7, 66वा महाराष्ट्र केसरी कोणी जिंकला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे वेताळ शेळके. प्रश्न 8 पाहूया. कोणते संपूर्ण डिजिटल साक्षरता प्राप्त करणारे भारतातील पहिले राज्य बनले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे केरळ. प्रश्न 9, मोंटे कार्लो मास्टर्स 2025चे विजेतेपद कोणत्या खेळाडूने जिंकले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे कार्लोस अल्कराज. प्रश्न 10, छतावरील सौर ऊर्जा प्रणालींना गती देण्यासाठी कोणत्या राज्य सरकारने सौर अभियान सुरू केले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे नागालँड. प्रश्न 11, नुकतेच कोणत्या राज्यात सुधारित भूमी अभिलेख पोर्टल भूभारती सुरू करण्यात आले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे तेलंगणा. प्रश्न 12, इंडिया जस्टिस रिपोर्ट 2025मध्ये पोलीस, न्यायपालिका आणि तुरुंगाच्या बाबतीत कोणते राज्य अव्वल स्थानावर आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे कर्नाटक. प्रश्न 13, कर्नाटक राज्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे सिद्धरामय्या. प्रश्न 14, 2025च्या तिरंदाजी विश्वचषकाच्या पहिल्या टप्प्यात भारतीय तिरंदाजांनी किती पदके जिंकले आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे 4. प्रश्न 15, खेलो इंडिया युथ गेम्स 2025च्या शुभंकराचे नाव काय आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे गजसिम्हा. प्रश्न 16, संयुक्त राष्ट्रांनी UN कडून शिपिंग उद्योगावर जगातील पहिला कार्बन कर कधीपासून लागू केला जाईल? तर त्याचं योग्य उत्तर आहे 2028. असेच अतिशय कमी वेळेमध्ये रोज चालू घडामोडी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.